Ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा येथे वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेनं कारवाई करत आरोपींकडून 10,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पथक तयार करत अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याकामी सूचना देत पथकास रवाना केलं. दरम्यान पथक नेवासा तालुक्यात अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या इसमांची आणि वाहनांची माहिती घेत असतानाच गुप्त बातमीदारामार्फत पथकास माहिती मिळाली की खडका फाटा ते नेवासा गावच्या दिशेनं जाणाऱ्या रोडवरून एक विना क्रमांकाचा पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाचा डंपर यातून वाळूची चोरून वाहतूक होणार आहे. मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाने तात्काळ खडका फाटा ते नेवासा गावात जाणाऱ्या रोडलगत असलेल्या ऑइल मिल जवळील ओढ्याजवळ सापळा रचून पथक थांबले असता रात्री 2च्या सुमारास संबंधित डंपर भरधाव वेगानं तेथून येताना दिसला. पथकातील अंमलदारांनी संबंधित डंपर चालकास थांबवत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने प्रवीण आडागळे असं सांगितलं. तर त्याच्याकडे असलेल्या डंपरची पाहणी केली असता त्यात वाळू आढळून आल्यानं वाळू वाहतुकीचा परवाना असल्याची विचारपूस केली असता त्यानं त्याच्याकडे कुठलाही परवाना नसल्याचं सांगितलं. तसेच डंपर मालकाबाबत विचारणा केली असता डंपरचा मालक राहुल थोरात, राहणार खलाल पिंपरी, तालुका नेवासा यांचा असल्याचं सांगितलं. ताब्यातील इसमाकडून 10 लाख रुपये किमतीचा विना क्रमांकाचा डंपर आणि 30,000 रुपये किमतीची 3 ब्रास वाळू असा एकूण 10,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. संबंधित वाळू तस्कराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी नेवासा पोलीस अधिक तपास करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव सुनील पाटील यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार आणि तपास पथकातील अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today 24. Bureau report, news today 24, Nevasa, Ahilyanagar.